गॅस पुसतो का? धुवायचं आहे का? का बरं? का बरं? काय करायचं? मला अशी आवड आहे काम करायची. किती घाण झालंय. बसून नाही चांगलं वाटत, बसून नाही वाटत चांगलं. अरे बसून रावशी नाही वाटत, समजलं का? माझ्या कमरातलंच भरली का काय काय भांड्याची. अरे गॅस धुतला ना चांगला तर चांगली भाजी करता येते आपल्याला. घाण राहिल्यावर चांगलं नाही वाटत. नो पोरींनो, गॅस कसा धुतला बघा, स्वच्छ आहे. पाणी टाकून चांगला घासून काढला मी गॅसला साबण लावून. काय हे काय गॅसला आंघोळ घालते, मोठ्याने बोलते, त्याला साबण लावते, हा पावडर लावायची त्याला, हा गंध लावायचं त्याला गॅसला, हा त्याला झोपी घालते. त्याच्यानंतर जाळ करते, मग जळत नाही ते. त्याच्यावर भाजी करते, जाळ करते. कशी करायची रोज करतो तशी. भोपळा चिरून घेतला, आता धुवायचा आहे त्याला, फोडणीला टाकायचा, तिखट टाकायचं, मीठ टाकायचं, हळद टाकायची. धु धुते ना भोपळ्याला. भोपळा धुवून घेतला, कढई ठेवली, तेल टाकलं, लसूण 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 टाक. लसणाची पेस्ट टाकली. बर, ठीक आहे. आता त्याला मोहरी मोहरी टाकली, हळद टाकली. हो. आता मिरची टाकते. हलवून घेते. आता भोपळा टाकते. भोपळा हलविलं. हे का आता पाणी टाकलं. एक मीठ टाकलं, मीठ टाकते अजून. हे कूट टाकलं शेंगदाण्याचा. हे बघ भाजीला पातळ भाजी केली भोपळ्याची. आवडली तर लाईक करा, शेअर करा.